गुणरत्न सदावर्ते बिग बॉसमध्ये दिसणार, डंके की चोट पर म्हणाले, आगे आगे देखो. लवकरच बिग बॉस हिंदीचे 18वे पर्व सुरू होणार आहे. बिग बॉस हिंदीच्या आगामी पर्वासाठी पहिला स्पर्धक ठरला असून त्या स्पर्धकाने स्वतःच नाव थेट जाहीर केलं आहे. एसटी महामंडळाच्या संपादरम्यान ज्यांची तुफान चर्चा होती, ते गुणरत्न सदावर्ते हिंदी बिग बॉस दिसणार आहे. आपल्या आक्रमक बोलण्याच्या स्टाईलने राजकीय वर्तुळात वकील गुणरत्न सदावर्ते हे नेहमीच चर्चेत असतात. पण आता गुणरत्न सदावर्ते हे वेगळ्याच कारणाने चर्चेत आहे. गुणरत्न सदावर्ते यांनी नुकतीच एक मोठी घोषणा केल्याचे पाहायला मिळाले आहे. गुणरत्न सदावर्ते हे लवकरच बिग बॉस हिंदीच्या 18व्या पर्वात सहभागी होणार असल्याचे त्यांनी स्वतः सांगितले आहे. आगे आगे देखो होता है क्या, असं वकील गुणरत्न सदावर्ते यांनी म्हटलं आहे. तर आम्ही काळजी करत नाही, लोक आम्हाला घाबरतात, असंही सदावर्ते म्हणाले. तर लोकांमध्ये विश्वास निर्माण करण्याची लढाई आहे, असं सदावर्ते यांचं म्हणणं आहे. हमारा नाम काफी है म्हणत लोक आम्हाला घाबरतात, आम्ही तर डंके की चोट पर बोलतो, म्हणून आम्ही कोणाची काळजी करत नाही, तर लोक आमची काळजी करतात, असं ते म्हणाले. येत्या 6 ऑक्टोबरला सलमान खानच्या बिग बॉस 18चा प्रीमियर होणार आहे. बिग बॉस 18 मध्ये कोणते स्पर्धक असणार याकडे सर्वांचं लक्ष लागून होतं. अशातच एक नाव समोर आलं आहे जे ऐकून सर्वांच्या भुवया उंचावल्या आहेत. नेहमीच आपल्या वादग्रस्त विधानांमुळे चर्चेत असणारे वकील गुणरत्न सदावर्ते बिग बॉस 18 मध्ये सहभागी होणार आहेत. मराठीशी बोलताना सदावर्ते यांनी ही माहिती दिली आहे. बिग बॉस 18 कडून याबाबत अद्याप कोणतीही अपडेट देण्यात आलेली नाही. मी संपलो तर तुम्ही कसम राहाल, अशोक चव्हाणांचा विरोधकांना टोला. बिग बॉसबद्दल विचारणा करताना सदावर्ते म्हणाले, आगे आगे देखो होता है क्या. मी कशाचीच काळजी करत नाही आणि कुणालाच घाबरत नाही.